ही लढाई वाडा विरुद्ध गावगाडा आहे. ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित यांची लढाई आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये पवार साहेब कुणाला बी देऊन देतील. काय काय म्हणते ती, साहेबांचं वय 84 आणि सभा आता 84 घेणार आहे. आता साहेबाला काय काम आहे? काय मसरं राखायची आहे तर काय पाणी पाजायचं आहे, ह्योच धंदा करायचा. पण साहेबाला म्हणावं लागेल, ह्या वयात बी आमच्यासारख्याला चान्स देणार झालं ह्या वयात बी. अहो बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देतं आणि गप बसतं का नाही? पण हे म्हातारं खडूस आहे, तिजोरीची किल्ली कमरेला लावून हिंडतया. अजित दादा किल्लीकडे बघून बघून म्हातारं झालं. अजित दादाच्या लक्षात आलं, हे म्हातारं किल्ली देत कमरेची काढत नाही, म्हणून दादा आता किल्लीला लोंबकाळत लोंबकाळत म्हणताय, किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही, कारण आता हे भात झालं. अरे आम्हाला मी प्रपंच करून काय म्हातारा झाले प्रपंच करायचा का? आणि म्हणून दादा सुद्धा मोठ्या ताकदीनं खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले. मी सांगोला आणि सगळ्या परिसरातला जनतेला आव्हान करतो की आपण या देशाला नरेंद्र मोदीच्या रूपानं एक कणखर खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री आपल्याला द्यायचा आहे.